अवघ्या जगाचं लक्ष 4 जून रोजी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीकडे लागलं आहे. परंतु या लोकसभेच्या निकालापूर्वीच आपल्या काकांपासून फारकत घेत वेगळी चूल मांडणाऱ्या पुतण्या Ajit Pawar यांना मोठं यश मिळालं. कारण रविवारी ईशान्य भारतातील अरुणाचल प्रदेश आणि सिक्कीम या विधानसभा निवडणुकांचे निकाल जाहीर झाले. आता तुम्हाला वाटत असेल की ईशान्य भारतातील या दोन राज्यांचा विधानसभा निवडणुकांचा आणि अजित पवारांचा काय संबंध, तर हा नेमका काय संबंध आहे आणि याचा कसा फायदा अजित पवारांना झालाय हेच आज आपण बघूयात. म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, वर्षभरापूर्वी अजित पवारांनी काकांपासून फारकत घेत वेगळी चूल मांडली. त्यानंतर त्यांनी एकनाथ शिंदे यांच्याचप्रमाणे Rashtrawadi काँग्रेस पक्ष आणि चिन्ह या दोघांवरही दावा केला. त्यानंतर निवडणूक आयोगाने अजित पवार यांच्याच पक्षाला अधिकृत Rashtrawadi काँग्रेस पक्ष म्हणून मान्यता दिली. तसंच घड्याळ हे चिन्ह देखील दिलं. आता जेव्हा Rashtrawadi काँग्रेस पक्ष हा एक संघ होता तेव्हा Rashtrawadi काँग्रेस पक्ष हा भारतातील 9 राष्ट्रीय पक्षांपैकी एक होता. मात्र निवडणूक आयोगाच्या निकालानंतर अधिकृत Rashtrawadi काँग्रेस पक्ष हा अजित पवारांकडे गेल्याने त्यांचा पक्ष राष्ट्रीय पक्ष म्हणून मान्य झाला. मात्र हे सर्व होत असताना Rashtrawadi काँग्रेस पक्षाची ईशान्य भारतात म्हणजेच नागालँड, मणिपूर, अरुणाचल प्रदेश या राज्यांमध्ये चांगलीच ताकद आहे. अजित पवारांनी वेगळा निर्णय घेतल्यानंतर या राज्यातील पदाधिकारी, आमदार, नेत्यांनी अजित पवारांच्या पाठीशी राहण्याचे पसंत केले आणि सर्वांनी अजित पवारांना साथ दिली. यानंतर देशभरात लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या. याचसोबत देशातील सिक्कीम, अरुणाचल प्रदेश, ओडिसा आणि आंध्र प्रदेश या 4 राज्यांच्या विधानसभा निवडणुका देखील जाहीर झाल्या. यातील अरुणाचल प्रदेश आणि सिक्कीम या 2 राज्यांच्या विधानसभा निवडणुकांचे निकाल रविवारी 2 जून रोजी घोषित झाले. यात विधानसभेच्या 60 जागा असणाऱ्या अरुणाचल प्रदेश राज्यात भारतीय जनता पक्षाने निर्विवाद बहुमत मिळवत 46 जागा जिंकल्या आहेत. तर विशेष म्हणजे अजित पवार यांच्या Rashtrawadi काँग्रेसने या राज्यात 1-2 नव्हे तर 3 विधानसभांवर विजय मिळवला आहे. इतकंच नव्हे तर 4 ते 5 जागांवर अजित पवारांच्या Rashtrawadi काँग्रेसच्या उमेदवारांचा निसटता पराभव झाला आहे. एका जागेवर तर अगदी 16 मतांनी त्यांचा उमेदवार पराभूत झाला. लोकसभेचे निकाल अवघ्या काही तासांवर येऊन ठेपले आहेत. त्यापूर्वी आपल्या काकांपासून फारकत घेतल्यानंतर पहिल्यांदाच अजित पवारांना इतक्या मोठ्या प्रमाणात यश मिळाले आहे. त्यामुळे Ajit Pawar यांच्या Rashtrawadi काँग्रेस पक्षाला राष्ट्रीय पक्ष म्हणून मान्यता कायम राहणार आहे. याबाबत आता कुठलीही शंका उरलेली नाही. त्यांच्या राष्ट्रीय पक्षाच्या मान्यतेवर कुठलीही टांगती तलवार नसणार आहे. यासह अजित पवारांच्या Rashtrawadi काँग्रेस पक्षाने अरुणाचल प्रदेश विधानसभेत तिसऱ्या क्रमांकाचे मताधिक्य घेत जवळपास 11% मतं मिळवली आहेत. हे देखील खूप मोठे यश आहे. विशेष म्हणजे देशाच्या राजकारणातील सर्वात जुना पक्ष असलेल्या काँग्रेस पक्षाला अरुणाचल प्रदेशच्या 60 विधानसभा आणि सिक्कीमच्या 32 विधानसभा मतदारसंघात मिळून फक्त एक जागा मिळाली.
निवडणूक आयोगाने अधिकृतरित्या Ajit Pawar यांच्या गटाला खरी Rashtrawadi म्हणून मान्यता दिली. त्यानंतर Rashtrawadi काँग्रेसला अरुणाचल प्रदेशात दुसऱ्यांदा विधानसभा निवडणूक जिंकण्यात यश आलं आहे. 2009मध्ये 36 पैकी 5 जागांवर पक्षाचे उमेदवार विजयी झाले होते. 2014मध्ये त्यांनी 9 जागा लढवल्या होत्या, पण त्यांना खातं देखील उघडता आलं नव्हतं. 2019मध्ये झालेल्या मागील विधानसभा निवडणुकीत पक्षाने निवडणूक लढवली नव्हती, पण यावर्षी शरद पवारांशिवाय राष्ट्रवादीला आपलं अस्तित्व टिकवून ठेवण्यात काही अंशी यश मिळालं आहे. त्यामुळे आता महाराष्ट्र लोकसभेत अजित पवारांना 4 पैकी एकही विजय मिळाला नाही तरी त्यांचा पक्ष हा सेफ झोनमध्येच राहणार आहे. एकंदरीतच अरुणाचल प्रदेशबद्दल बोलायचं झालं तर 60 पैकी 46 जागा एकट्या भाजपने जिंकत या विधानसभेवर पुन्हा एकदा आपली सत्ता अबाधित राखली आहे. भाजपचे पेमा खंडू हे पुन्हा एकदा मुख्यमंत्री होण्यास सज्ज आहेत. तर सिक्कीम विधानसभा मतदारसंघात स्थानिक सिक्कीम क्रांतिकारी मोर्चा म्हणजेच SKMने 32 पैकी 31 जागा जिंकल्या आणि आपली एक हाती सत्ता निर्माण केली. त्यामुळे सिक्कीम विधानसभेत विरोधकच नसल्याचं चित्र निर्माण झालं आहे. असं यश याआधी 70 पैकी 64 जागा जिंकत असं यश आम आदमी पार्टीने देखील मिळवलं होतं. भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या नावे देखील असाच विक्रम नोंदवला गेला आहे. आता यात SKMचं यश देखील वाखाण्याजोगं आहे. शिवसेनेनं देखील राष्ट्रीय स्तरावर आपलं वर्चस्व प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला होता, मात्र त्यांना यश प्राप्त झालं नाही. त्यानंतर त्यांनी महाराष्ट्रावरच लक्ष केंद्रित करणं पसंत केलं, परंतु इतकी वर्ष काँग्रेसच्या छत्रछायेखाली राहत त्यांनी हे यश मिळवलं. त्यामुळे या वर्षीच्या विजयात विशेष महत्त्व आहे. अजित पवारांचं हे यश वाखाण्याजोगं असलं तरी पण काही तासांनी लागणाऱ्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी काका विरोधात घेतलेली भूमिका महाराष्ट्रातील जनतेला पटते का नाही हे कळेलच. याबद्दलचे सगळे अपडेट्स आम्ही तुम्हाला देणारच आहोत. तुमची प्रतिक्रिया आम्हाला कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणार आहे. कुठेही जाऊ नका, पाहत राहा आणि सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.